पंधराशे रुपये एस के. हे पंधरा सोळा हे जोड आहे का काय बघ रे.
दोन हजार.
एक हजार रुपये, एक हजार रुपये कर रे.
पंचवीस.
हे दोन्ही बोल रे खाली. वीस, सव्वीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस,
ते दहा निघालं. आणि पाच नाही, चांगलं पाच निघालं. हे पाच गोणे.
साडे सव्वीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
पाच नाही नाही हो, पंधरा रुपये.
एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये.
एकवीसशे. साडे सव्वा कोणता कोणची फडा
पंधरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधराशे रुपये पिपीकर.
सव्वा
एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, अठरा, साडे अठरा, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये.
दोन हजार एकवीस.
हे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, नो साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये करे.
खरंच द्या, खरंच द्या. सव्वा चोवीसशे पंचवीस साडे सव्वा आठ बावीसशे. चला भारी माल तेवीस
ठीक आहे.
वाडा पंचवीसशे
कोणी
हे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस,
पंचवीस
म्हणजे तेरा क्वालिटी आहे भाई.
सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस,
हा म्हणा अठ्ठावीस. माल आहे, फोडून घ्या.
सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस,
अठ्ठावीस अठ्ठावीस. नाही नाही नाही.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, डबल रुपये, दोन हजार रुपये,
ते तीन तुझ्या ते तीन तुझ्या का याचा अभ्यास
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये करे बिट्टी.
त्याच्यात सापडला असतं मग काय केलं वकील जाऊ वकील झाला असतं बारीक
तुझ्या तू बोलून घे. हे बावीस, तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस,
आपण काय माल आहे बरं का.
चोवीसशे पंचवीस
साडे चोवीस, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस,
गारवा
आठ सव्वीस
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये करे के हे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस,
गारवा आहे, गारवा आहे, गारवा.
आठ सव्वीस आठ सत्तावीसशे
सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये डबल एकर रे. हे पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये करे यांनी या एम डी सातशे, आठशे, हजार, एक हजार रुपये पीपी.
सतरा दोन हजार.
साडे सव्वीस, साडे सव्वीस, टेम्प हे एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एन एस.
बघ बरं गाडीत तो जागा आहे तो ते दोन वेगळे त्याच्या गाडीत कुठं नाही. आणि सहा वेगळे.
हे सातशे, आठशे, हजार, अकरा, बारा, बाराशे रुपये, बाराशे रुपये एन एस कर.
घुंगरू कमी नाही रे.
किती?
कसं कडक झाला घुंगरू.
सातशे, आठशे, हजार, अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, चौदा, दीड हजार रुपये, पंचवीस रुपये, दीड हजार, पन्नास रुपये,
आठ तेरा सव्वा क्वालिटी.
बोल ना पटकन, मला वापला सांगा.
दीड हजार, पंधराशे पन्नास रुपये एन एस कर.
नाही घालते अजून खाली करणार नाही
हे अकरा दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, हे लाल आहे ना, तर बावीस, एकवीस, सव्वा एक, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे, त्यांना गर्व लागत नाही.
काय नाही मग लावून पंचवीसशे.
पंचवीसशे.
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, बावीस, सव्वा सव्वीस, सव्वा सव्वीस करे, सव्वा सातशे रुपये करे, खाली होत रे हे.
बावीस बावीस. मी काय आलं, चांगला जोड आहे, जोड आहे पण चांगला आहे.
तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये,
अरे तिथं जाऊन दोन हजार एकच आहे, तिथं जाऊन दोन हजार एक.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.